मी ई शिवाईचा captain coach Akash Anantrao Sawant, Pune division. माझ्या गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व माझ्या लहान मोठ्या बहीण भावांना, थोर मोठ्या माझ्या वडीलधाऱ्या मायबाप जनतेला माझा मानाचा जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता नाव सांगा.
मी ई शिवाईचा captain coach Akash Anantrao Sawant, Pune division.
क्या बात है, क्या बात है.
राईट. मित्रांनो, आता सध्या निघालोय मी छत्रपती संभाजीनगरमधनं अहमदनगरच्या दिशेने आणि प्रवास करतोय मी आज. हे पहा, माझ्या मागं तुम्ही पाहू शकताय, shivai बसने मी प्रवास करतोय, नगरला चाललोय. तर ह्या बसचे जे पायलट साहेब आहेत ना, ते तुमच्यासोबत तुम्हाला काय बोलतात ते तुम्ही एकदा बघा. काय सांगायचं आहे त्यांना ते बघा तुम्हीच, आणि काय सांगतात ते व्यवस्थित ऐका आणि ते नेहमी अप्लाय करा. तर बघा हा व्हिडिओ.
संभाजी महाराज नगरवरून निघालेली छत्रपती शिवाजी महाराज नगर जाणारी e shivai bus ही गाडी संपूर्ण इलेक्ट्रिक असून ह्या गाडीतल्या कोणत्याही बटनाचा कुणीही कसल्याही प्रकारचा वापर करायचा नाही आहे. आपण ज्या गाडीमध्ये प्रवास करत आहात ती संपूर्ण गाडी CCTV कॅमेऱ्यामध्ये आहे हे लक्षात असू द्या. आपल्या गाडीमध्ये धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. असा प्रवासी मला CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसल्यास मी त्याला गाडीच्या खाली उतरवण्यात येईल किंवा गाडीच्या चार पद दंड आकारण्यात येईल. आपल्या गाडीमध्ये कुणाला मळमळ, उलटी काही प्रकार जाणवल्यास मला येऊन सांगा, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी कॅरी बॅग उपलब्ध आहे. आपण ज्या गाडीमध्ये प्रवास करता ती 2.5 कोटीची गाडी आहे. ही गाडी तुमच्या गाडीचा मी चालक आहे, त्यामुळे गाडीची काळजी तुम्ही घ्यायची. तुमचा सर्वांचा प्रवास सुखाचा हो. माझ्या गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व माझ्या लहान मोठ्या बहीण भावांना, थोर मोठ्या माझ्या वडीलधाऱ्या मायबाप जनतेला माझा मानाचा जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता नाव सांगा.
मी ई शिवाईचा captain coach Akash Anantrao Sawant, Pune division.
क्या बात है, क्या बात है.
राईट.